नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे वट सावित्री पौर्णिमा, तर आम्ही जाणार आहोत वडाची पूजा करायला. चला, आणि ती पण पूर्ण असं पारंपरिक पद्धतीनं वडाची पूजा करणार आहोत आम्ही. तर मग ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे मी समोर, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला तर मग जाऊया. हाय करा, हाय हाय करा, हाय कल्याणी, हाय कर. हां, तर हे बघा, आपल्याला सगळं साहित्य लागणार मी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथे बघा कशा मस्त नटून थटून निघालेल्या आहे पूजेसाठी. तर चला आता सगळ्यांची वाट बघून चालू आहे, कोणी मागे आहे तर कोणी पुढे आहे, त्यासाठी सगळे सगळे थांबलेले आहे. आणि आता जायचं आहे पूजेसाठी. तर ह्या पूजेसाठी चप्पल घालत नसते पायामध्ये, तर आम्ही कोणी घातली आहे तर कोणी घातली नाही, तर आम्ही काही घातली नव्हती. आणि ऊन तर भरपूरच होतं इकडे बघा आता. आणि वीरू बघा जवळ कशी बसली आहे, कारण की ती खाली सारखी पळायला लागली होती, त्यामुळं तिला जवळच पकडून घेतलं आहे. आणि टोपी तर घालायची नाहीच म्हणत होती, पण घातली कशी बशी आता आणि थांबली जवळ शांततेनं. चला तर मग आता हे बघा, कोणी समोर गेलं आहे तर कोणी मागे राहिलं आहे, सगळे सगळे जात आहोत. आणि ऊन बघा किती आहे, पाय तर एवढे भाजत आहे खूपच. हे बघा यांचं काय झालं इथं. <laughs> चला आता सगळे मागं थांबले, कोणी पुढं थांबले, तर आता पुढचे थांबले मागच्यांसाठी. आणि इथे एका जणाचा मोबाईल पडला होता, तर ते शूट घेताना याला विरूजवळ असल्यामुळे. तर बघा आलोय आता वडाजवळ वडाची पूजा करायला. वड खूप लांब आहे, तर व्हिडिओ थोडा घेतला आहे. आणि आता इथे बसलोय वडाची पूजा करायसाठी. बघा सुप्रियाच्या मम्मीला कोणाच तरी कॉल आला होता. आणि इथे वीरू बघा कशी खेळते इकडे तिकडे. वीरूला तर सारखं मोकळं झालं इथे खेळायला. आणि हे बघा दीदी, हिला वाटत होतं की माझा फोटोच काढते की काय, तर एवढी भारी उभी राहिली फोटो काढण्यासाठी, पण तिला काय माहीत मी व्हिडिओ घ्यायला लागली म्हणून. <laughs> आता इथे बघा एक गीताताईसुद्धा जाऊन उभे राहत आहे, त्यांना माहितीच नाही मी व्हिडिओ घेते म्हणून. आता इथं पूजा झाल्यानंतर आता आम्ही इथे फेरा घालतोय. सगळ्यांच्या फेऱ्या घालून झाल्यानंतर मग आम्ही हळदी कुंकू करणार आहोत. तर बघा सगळ्या सगळ्या आता कोणी बाकी आहे तर कोणी चालू आहे.
आणि इथं थोडंसं झाडाचा अंधार असल्यामुळे शूटिंग व्यवस्थित आली नाही. यांचं व्हिडिओ शूटिंग इकडे वरून घेतली होती, त्यामुळे पद्धतशीर आली थोडी. आता झालं आहे फेरा घालून सगळ्यांच्या. तर चला आता हळदी कुंकाचा कार्यक्रम करून घेणार आहोत. तर बघा सगळे सगळे बसले इथं. आता चालू आहे हळदी कुंकू. वटसावित्री हा सण खूपच छान आहे, मला तर खूप आवडतो आहे आणि खूप भारी वाटतं आहे. थोडीशी गंमत जम्मत पण चालू होती इथे. आणि वीरू कुठे गेली काय माहिती, काही सापडायला झाली. <laughs> ती सारखी पळत होती इकडे तिकडे, ती आली बघा. <laughs> आणि जी चप्पलसुद्धा नव्हती घालेल पायात आणि खाली ते एवढं तापलेलं होतं, खूप गरम होत होतं. सगळ्यांना एकमेकींना हळदी कुंकू लावून घेत आहे इथे आता. तर कोणी पूजा करत आहे वडाची आणि बऱ्याचशा बायका अजून येतच आहे, कारण की दिवसभर ही वडाची पूजा करत होत्या. ते बघा वीरू कुठं जाऊन उभी राहिली आहे. तिला तर एवढं मोकळं झालं होतं पळायला इकडे तिकडे सारखं. तिला माहिती होतं की मम्मी आपल्याकडे लक्ष नाही देते आता. आता झाली आमची वडाची पूजा, तर आम्ही घरी निघालो आहे आता. बघा खूप भारी वाटलं आहे वडाची पूजा करून, छान वाटलं आहे. बघा आता सगळ्या सगळ्या घरी निघाल्या आहे आणि वीरू खूप पुढं पळत गेली होती, तर त्यामुळे वीरू दिसली नाही व्हिडिओमध्ये आणि माझ्या हातात ताट होतं, त्यामुळे तिला मला पकडता नाही आलं, तर समोरच्यांनी घेतलं होतं तिला. आणि घरी आल्यानंतर आम्ही थोडीशी मज्जा मस्ती करत होतो. बघा हा एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे घरी. तर मित्रांनो आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.